नमस्कार विद्यार्थ्यांनो, विधी व न्याय विभागामध्ये सगळ्यात मोठी भरती निघाली आहे. 5223 पदाची जाहिरात असणार आहे. नवीन पदाची ही निर्मिती आहे. टंकलेखक नावाचं पद आहे. ठीक आहे. आता या संदर्भामध्ये 5223 ह्या जागा आहेत. त्याचं नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. याची मान्यता मिळालेली आहे टोटल 5223 जागाची. मग याची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे? त्याची जाहिरात तुमची जुलै महिन्याच्या एंडिंग पर्यंत, जशी नगर परिषदची जाहिरात एक 15 जुलैला आहे, त्याच प्रकारे बाकीच्या जाहिरात सुद्धा येणार आहे. आता याचं सविस्तर जे काही निर्मिती आणि याला मान्यता मिळाली तर कुठल्या जागा आहेत, तर टंकलेखकच्या जागा आहेत. या टंकलेखक जागा तर 5223 आहे. बघा इथं विधी आणि न्याय विभाग दिसतंय का? विधी व न्याय विभागात टंकलेखकाच्या 5223 नवीन पदांची निर्मिती. राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यांची एक टंकलेखक, यानुसार 5223 टंकलेखकाची एकाकी पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर या संवर्गातील अधिकाऱ्यांची नवीन एकूण 2863 नियमित पदे निर्माण करण्यात आली आहेत. तसेच यापूर्वी 2360 मंजूर आहेत. त्यामुळे राज्यात सध्या न्यायिक अधिकाऱ्यांची एक 5223 मंजूर पद आहे. या सर्व अधिकाऱ्यांना वरील निर्णयानुसार एक टंकलेखक दिला जाईल. याबाबत शेट्टी आयोगाने न्यायिक अधिकाऱ्यांशी टंकलेखक दिला जावा अशी शिफारस केली आहे आणि या सर्व टंकलेखकांच्या वेतनापोटी येणाऱ्या 197,55,47,520 रुपयांचा वार्षिक खर्च ही आज मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे टोटल 5223 टंकलेखकाची निर्मिती केली जाणार आहे. नव्याने आज त्याला मान्यता मिळेल आणि जुलै महिन्यामध्ये या सर्व पदासाठी जाहिरात असणार आहे. कारण राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक टंकलेखक यानुसार 5223 टंकलेखकाची पद निर्माण केली जाणार आहे. यासाठी त्यांचं क्वालिफिकेशन काय असणार आहे ही सगळी माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर लक्षात ठेवा, ज्यांचं टंकलेखक झालेलं आहे तर या सर्वांसाठी खूप महत्वाची अपडेट आलेली आहे. टोटल तुमच्यासाठी किती जागा आहेत तर 5223 सगळ्यात मोठी टंकलेखकाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, त्या ऍपला सर्वांनी नक्की भेट द्या, कारण तुमची एक्झाम ही TCS आणि IBPS घेणार आहेत. आपलं ऍपचं नाव आहे श्री अकॅडमी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, या श्री अकॅडमीची लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा, तिथं स्वतःचं रजिस्ट्रेशन करा आणि <clears throat> टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं TCS नी घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ज्या काही प्रश्न, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, इथं सगळ्या पदाच्या TCS ने घेतलेल्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. तिथं जाऊन त्या प्रश्नपत्रिका बघा, कारण तुम्हाला खूप मोठी संधी आहे या ठिकाणी. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करून द्या. टेलिग्रामचा चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्हीही जॉईन करा, तिथं सुद्धा ही जाहिरात आलेली आहे. येत्या एक 10 ते 15 दिवसामध्ये ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. जसं 15 जुलैला नगर परिषदेची जाहिरात आहे, त्या प्रकारे त्याच्या अगोदर शक्यतो ही विधी व न्याय विभागाची मोठी भरती असणार आहे. ठीक आहे, थांबतो.